अकोला जिल्ह्याकडे वळूया. तिकडे अकोट नगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार, कोण नगराध्यक्ष होणार, पाहूयात महा एक्झिट पोल.
बघा, अकोटमध्ये स्वाती चिखले ज्या वंचितच्या उमेदवार होते ते संभाव्य नगराध्यक्ष असतील. वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव इथं दिसून आलेला आहे. अकोटमधलं आपण चित्र बघतोय, स्वाती चिखले या संभाव्य नगराध्यक्ष असतील. वंचित बहुजन आघाडीचे आणि भाजप संभाव्य सत्ता काय असेल अकोटमध्ये, तर भाजपची सत्ता येईल असा अंदाज आहे, असा एक्झिट पोल सांगतोय.
नक्कीच, आणि याबाबत आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी यांनी काय अंदाज वर्तवलेला आहे पाहूया.
निश्चितच अकोट नगरपालिका या ठिकाणी पाहायला गेलो तर चौरंगी लढत आपल्याला दिसून येणार आहे. भाजप, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि MIM पक्ष, तसंच पाचवा पक्ष देखील या ठिकाणी लढतीत दिसून येणार आहे, तो म्हणजे अजित पवारांचा. अजित पवारांच्या या ठिकाणी नुकतीच सभा पार पडली, त्यामुळे अजित पवारांच्या उमेदवाराला या सभेचा किती फायदा होतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. महाविकास आघाडीबद्दल सांगायला गेलं तर महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आणि त्यानंतर काँग्रेसने स्वतंत्र उमेदवार या ठिकाणी उभे केलेला आहे. शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यानंतर या सर्व एकंदरीत निवडणुकीचं आपल्याला समीकरण पाहता भाजपचं पारडं या ठिकाणी कुठेतरी जड दिसते असं आपल्याला जनसंपर्कमधून कळालेलं आहे. विशेष म्हणजे याचं कारण पाहायला गेलो तर मुस्लिमचे 3 कॅन्डिडेट या ठिकाणी उभे आहेत, त्यामुळे मुस्लिम मतांमध्ये मोठ्या प्रमाणात विभाजन होण्याची शक्यता आहे, त्याचाच फायदा भाजपला होऊ शकतोय. दुसरीकडे जर पाहायला गेलो तर हिंदी भाषिक समाज असो आणि इतर समाज ते देखील भाजपच्या पाठीशी उभे राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे जे स्वाती चिखले आहेत तेच भाजपचे माजी नगरसेवक यांच्या पत्नी आहेत, त्यामुळे भाजपचे ते माळी समाजाचे असल्यामुळे माळी समाज जर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला तर निश्चितच या नगरपालिकेतील चित्र ऐनवेळी बदलू शकतात.